Acharya 90 FM, 90 FM.
काय हो, काय करताय?
तू येणार होतीस ना, म्हणून घर धरून ठेवलंय मी.
काय?
या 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 राणी सरकार या, आम्ही आपलीच प्रतीक्षा करत होतो.
किती छान.
पण आपण अशा अवेळी कशा काय आलात?
अवेळी म्हणजे?
रात्री 11 वाजता वसईहून दादरला.
का यायला नको होतं?
हो ना.
काय?
गंमत. घर आपलंच आहे की नाही? घर तुझं आहे, घर माझं आहे, घर आपल्या दोघांचं आहे. तू वाटेल तेव्हा येऊ शकतेस आणि वाटेल तेव्हा जाऊ शकतेस.
हो ना.
मग जा आता, उद्या सकाळी ये.
काय?
गंमत.
आहो.
बोल ना, बोल.
आज 10 वर्ष पूर्ण झाली.
कशाला?
आपल्या लग्नाला.
हो का? हो, अरे वा, 10 वर्ष पूर्ण झाली. तुझ्या माझ्या प्रेमाची 10 वर्ष, आपल्या सुखी संसाराची 10 वर्ष.
हाय, मी अमृता तोडरमल. मी चूक भूल द्यावी घ्यावी या नाटकामध्ये 3 वेगवेगळे पात्र करते, वेगवेगळ्या एजचे.
नमस्कार, मी अक्षय अरविंद नाईक. चूक भूल द्यावी घ्यावी या नाटकामध्ये मी उषाक्का चा कॅरेक्टर करते.
नेमकं काय नाटक आहे त्याविषयी थोडंसं जाणून घ्यायचं आहे. थोडं एक सगळं रिव्हील नका करू, पण थोडंसं.
नवरा बायकोच्या संसाराचं एक काय म्हणतो, एक खटाळ गोष्ट आहे ती. आमची जी टॅगलाईनच आहे, गोड मिश्किल गोष्ट.
गोड नात्यांची मिश्किल गोष्ट.
तुम्हाला प्रत्येक घरात आपल्याला बघता येईल अशी एक गोष्ट आहे ती. त्यामुळे घरात घडणाऱ्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि मजेशीर. म्हणजे मी इतकंच तुम्हाला सांगेन की तुम्ही नाटक बघायला आलात की घरी जाताना चेहऱ्यावर एक स्माईल घेऊन जाल आणि तुमच्या पार्टनरला नक्की विचाराल की बाबा आपण खरोखरच सुखी आहोत ना, किंवा मी कुठे कमी तर पडत नाहीये ना. आणि
आणि विशेष म्हणजे हे नाटक घरातलं प्रत्येक व्यक्ती बघू शकतो. म्हणजे आजी आजोबा असतील, तुम्ही त्या एजचे असाल किंवा लहान मुलं, इव्हन लहान मुलं सुद्धा हे नाटक एकत्र, पूर्ण कुटुंब एकत्र येऊन हे नाटक बघू शकतं आणि मजा घेऊ शकतं.
आणि हे नाटक 25 वर्षांपूर्वी दिलीप प्रभावळकर सर, सुहास जोशी मॅम, निर्मितीताई यांनी हे सादर केलं होतं आणि आता परत अनेक वर्षांनी, 25 वर्षांनंतर आम्हाला तेच नाटक करण्याची संधी मिळाली आहे. त्यामुळे तो एक आनंद वेगळाच आहे.
हो. आणि सरांबरोबर काम करतानाचा अनुभव, म्हणजे तुमचा जास्ती आहे.
अक्षय.
हां, अक्षय सरांबरोबर.
ऑफकोर्स पहिलं एकतर ही अख्खी जी आमची टीम आहे ती आम्ही पहिल्यांदा एकत्र, सगळे एकत्र मिळून पहिल्यांदाच काम करतोय. त्यामुळे याच्या आधी नाटक करण्याच्या आधी अक्षयची आणि माझी एकाच चॅनलवर आम्ही मालिका करत होतो, त्यामुळे तशी ओळख असायची. वर्षातून एकदा दोनदा काही इव्हेंट असेल की भेटायचो, पण काम करायला मिळतंय त्यामुळे एक वेगळीच काय म्हणतो, एक एनर्जी पण प्रत्येकाची वेगळी असते, त्याची पण एक एक खूप मोठी गोष्ट जी इन्स्पायर करते मला नेहमी की तो शूट आणि नाटक हे दोन्ही खूप छान पद्धतीने मॅनेज करून करतोय आणि कुठेच एफर्ट्स कमी नसतात. म्हणजे तो मालिकेला तर 100% देतोच आहे गेली 2-3 वर्ष, 3 वर्ष झाली, पण नाटकाच्या पण म्हणजे अगदी तालमीपासून ते आज सुद्धा, आज प्रयोग होता तरी तो सकाळी शूट करून मग आलाय आणि एनर्जी एकदम हाय असते, त्यामुळे ते शिकण्यासारखं आहे ते.
हं. हो. आणि सुंदरा मनामध्ये भरलीमध्ये तुम्हाला पाहिलंय, सगळ्या सगळ्या घराघरामध्ये तुम्ही पोहोचलेला आहात आणि त्या सिरियलमध्ये, त्या मालिकेमध्ये जसं तुम्ही सगळ्यांना आपलंसं करून घेतलं, तसं या नाटकामध्येही तुम्ही आपलंसं करून घेताय.
Thank you,
आपल्यापेक्षा खूप जास्ती वयाच्या एक कॅरेक्टर आहे ते तुम्ही प्ले करताय. तर फार म्हणजे तुमचे केमिस्ट्री म्हणा दोघांची आणि दगदग आणि जी धावपळ आहे ती फार छान, लगबग जी आहे ती फार छान सुरेख दाखवली आहे.
thank you.
तर भूमिका करताना म्हणजे काय, कसा अभ्यास केला?
अभ्यास सांगायचं झालं तर मी मोठी होताना ना माझ्या घरात खूप आज्या आहेत, म्हणजे मी राहते माझ्या नानीबरोबर किंवा मी माझ्या आईच्या ज्या काकू आहेत, आजोबा आहेत, मी मोठी झाली आहे त्या जनरेशन बरोबर, त्यामुळे त्यांच्यातल्या खूप छोट्या छोट्या अशा गोष्टी जेव्हा इनफॅक्ट मी स्क्रिप्ट वाचायचे तेव्हा मला कधीतरी माझी आई दिसायची उषा अक्कामध्ये, तर कधीतरी मला माझी आजी दिसायची, त्यामुळे खूप घरचं असं ते कॅरेक्टर आहे.
हां. हां. हं.
त्यामुळे आपलं एक जनरल ऑब्झर्वेशन वरती मला काय म्हणतो, माझं ऑब्झर्वेशन जे होतं इतक्या वर्षांचं ते मला ह्या कॅरेक्टरसाठी कामी आलं. आणि दुसरी गोष्ट, जसं जनरली म्हणतात की director is the captain of the ship, त्यामुळे ते जे सांगायचे त्या हिशोबाने करत गेले. कारण डेफिनेटली मुळात खूप वर्षांनंतर थिएटर करत होते किंवा हे वय खूपच वेगळं आहे, माझ्या वयापेक्षा दुप्पटीचं हे कॅरेक्टर आहे, त्यामुळे वेगळं काहीतरी करताना मजा येत होती.
हां. हो. हं. हो. तुझे चॅलेंजेस वेगळे होते कारण 3 कॅरेक्टर्स वेगवेगळे प्ले करायचे आणि ते लागोपाठ करायचे. तर तो एक बर्डन होतं, थोडंसं टेन्शन होतं. तर तो तुझ्या म्हणजे 3 भूमिकांचा अभ्यास कसा काय केलास?
खरं तर स्क्रिप्ट वाचताना मला स्क्रिप्टच यासाठी आवडली होती की हे माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं की एका स्क्रिप्टमध्ये आणि एका म्हणजे 2-2.5 तासामध्ये मला 3 पात्र करायची होती आणि तिन्ही पात्र वेगवेगळ्या प्रकारांची होती, वेगळं वय होतं, वेगळ्या धाटणीचे होते. तर त्यामुळे मी म्हणूनच हे नाटक करायला घेतलं. आणि अर्थातच डिरेक्टर जे आहेत त्यांनी मला यामध्ये खूप मदत केली की मग कसं होऊ शकतं, काय होऊ शकतं, आणि त्यामुळे मला जास्त मजा येते उलट ते 3 वेगळे पात्र असल्यामुळे.
मला अमृताबद्दल एक गोष्ट सांगायची आहे.
हां.
काही महिन्यांपूर्वी शिवाजी मंदिरलाच प्रयोग होता आणि एक लहान मुलगा आला आणि त्याने आम्ही निघालो तर आधी तो इथे शोधत होता की अरे ती
हां.
पलंगाखाली.
पलंगाखालची कुठे आहे? आपल्याला सांगायचं नाही पण ठीक आहे. म्हणजे त्यांनी चौकशी केली त्या कॅरेक्टरबद्दल.
हां.
तर म्हटलं अरे ही काय, ती काय इकडेच आहे. मग तो तिला भेटला, सगळं झालं.
हां.
मग थोड्या वेळानंतर खाली गेलो. खाली गेल्यावरती त्याने ती जे तीन करते तर त्याच्या दुसऱ्या पात्राबद्दल त्याने विचारलं.
हां.
तर त्याला सांगितलं अरे हीच आहे, पण हिला तर मी वर भेटलो ना, हिने वेगळं नाव. म्हटलं हो पण ही तीच आहे. परत थोड्या वेळानंतर ही गेली आणि मग तो त्याच्या आईला विचारत होता, त्या दोन तर झाल्या, ही ह्या ताईला ओळखलं, मग अजून एक ताई होती ती.
हां. हां.
म्हटलं अरे ही तीच होती. आणि अगदी 10-11 वर्षांचा तो मुलगा होता, त्याला बिलीव्हच होईना की तीन वेगवेगळी पात्र अमृताने केली होती. आणि तेवढ्यात नशिबाने अमृता तिथेच होती. म्हटलं बाई ये आणि भेट त्याला. आणि त्या लहान मुलाचा वाढदिवस होता त्या दिवशी, आठवलं, त्यामुळे मजा आली होती.
हो, बरोबर, बरोबर. खरं तर माझ्यासाठी खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे ती, की म्हणजे नाही ओळखत.
हो. इनफॅक्ट ती इव्हन मेकअप रूम मधून बाहेर गेल्यावर सुद्धा लोक विचारतात की कुठे आहे, कारण ती टोटली वेगळा गेटअप असतो इन जनरल. आणि खूप म्हणजे खूप खरंच खूप मला सुद्धा खूप शिकण्यासारखं असतं ते बघतानाच तिला.
दोघींचंही अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you. Thank you. कॉलेजला असताना केवढ्या मोठ्या मोठ्या गर्जना करायचास.
कसल्या गर्जना?
भ्रष्टाचार बंद करण्यासाठी उपोषण करणार होतास, भ्रष्टाचारी पुढाऱ्यांची गाढवावरून धिंड काढणार होतास, पाकिस्तानात जाऊन अतिरेकी प्रशिक्षण केंद्रावर बॉम्ब टाकणार होतास.
आई नको म्हणाली. आणि काय बाबांची सरकारी नोकरी, आईला बीपीचा त्रास, आजोबांना रक्तदाब, आणि जंतर मंतर हल्ली तारखाच मिळत नाही गो. आणि शिवाजी पार्कात तर बापरे केवढी गर्दी असते.
शेवटी काय, चार चौघांसारखा तुझा सुद्धा सामान्य माणूस झालाय.
तेच ना.
चूक भूल द्यावी घ्यावी या नाटकामध्ये तुमची भूमिका आणि थोडंसं नाटक नेमकं काय आहे ते पूर्ण रिव्हील करू नका, पण थोडंसं आम्हाला प्रेक्षकांना जाणून घ्यायचं आहे.
एवढंच म्हणेन की गोड नात्यांची मिश्किल गोष्ट आहे, नवरा बायकोची गोष्ट आहे आणि हसत खेळत तुम्हाला एक आनंद अश्रू देऊन जाणारं एक नाटक आहे. फुल फॅमिली, म्हणजे अगदी लहान मुलापासून तर घरातल्या वयस्कर माणसापर्यंत कुणीही हे नाटक बघू शकतं, एन्जॉय करू शकतं. इतकं सहज, सरळ आणि सोपं नाटक आहे. आणि माझी भूमिका यात राजाभाऊ हे पात्र मी साकारतो आहे. ऑफकोर्स नवरा बायकोची गोष्ट आहे, सो त्यातील नवऱ्याची भूमिका मी साकारतो आहे.
हो. सगळ्या प्रेक्षकांनी तुम्हाला स्वामींमुळे परिचित आहात आणि स्वामी म्हणून स्वीकारलेला आहे. आणि आता ह्या नाटकामध्ये एक वेगळ्या म्हणजे एक टोटल वेगळ्या वयाचा माणूस आहे आणि ते चॅलेंज कसं स्वीकारलंय आणि थोडं आध्यात्मिकातनं, थोडं आध्यात्मिक वातावरणातनं एकदम आताच्या युगाचं नाटक आहे हे, थोडंसं त्याबद्दल.
हे खरंच खूपच छान आहे. म्हणजे एका कलाकाराकरता खरं खूप महत्त्वाची गोष्ट असते की एकाच वेळेस तुम्ही दोन वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती काम करणं आणि वेगवेगळ्या पद्धतीचे कॅरेक्टर्स पोर्ट्रे करणं.
ऑफकोर्स स्वामींची भूमिका ही खूप मोठी भूमिका आहे. ती कायम आयुष्यात जरी मी अनेक भूमिका पुढे केल्या तरी माझ्याकरता सगळ्यात स्पेशल ही स्वामींची भूमिकाच असणार आहे, कारण आज मी जे काही आहे ते त्यांच्यामुळे आहे. तर खूप छान वाटतं. आणि जेव्हा नाटक पाहिलं प्रेक्षकांची ही प्रतिक्रिया येते की आम्ही आज तुम्हाला एका वेगळ्या रूपात पाहिलं आणि आम्हाला आवडलं, तर मला वाटतं की हीच कामाची पावती आहे की ते जर ते ॲक्सेप्ट करतायत, ते एन्जॉय करतायत आणि ते म्हणतात की अशा वेगवेगळ्या रूपामध्ये आम्हाला तुम्हाला पाहायला आवडेल. सो मला खूप बरं वाटतं ते. आणि जेव्हा प्रेक्षक आपल्याला वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर ॲक्सेप्ट करायला तयार असतात तर आपल्याला पण एक ऊर्जा मिळते की वेगळ्या प्लॅटफॉर्मवर काम करणं. सो तो प्रयत्न माझा असेल.
नक्कीच. आणि आताच गुढीपाडवा झाला, पण नवीन हिंदू वर्षाची सुरुवात झाली आहे, तर आगामी तुमचे प्रोजेक्ट्स कुठले असणार आहेत?
आगामी प्रोजेक्ट्स अजून काही असं प्लॅन नाही आहे. आत्ता तरी माझे दोनच प्रोजेक्ट चालू आहेत. एक मालिका चालू आहे जय जय स्वामी समर्थ आणि एक व्यावसायिक नाटक चालू आहे चूक भूल द्यावी घ्यावी. आता बघूया स्वामींच्या कृपेने अजून पुढे काही कामं येतील आणि होतील.
हां.
असं अजून तरी असं काही पाईपलाईनमध्ये नाही आहे.
हो, नक्कीच. खूप खूप आभारी. धन्यवाद.
Thank you, thank you so much.
Good morning. Myself Marshal Gonsalves, died in 1842.
हो का? वा वा, छान हा, छान.
Marshal Gonsalves died in 1842.
अरे वा वा वा. हे गोन्साल्विस मराठीत बोलतो का?
I my sorry हा. मी मार्शल गोन्साल्विस 1842च्या वर्ल्ड कप मध्ये वारलो.
वर्ल्ड
वर्ल्ड वॉर, दुसरं माहिती धडाम धुडूम.
दुसरं महायुद्ध. पांडुरंग.
चूक भूल द्यावी घ्यावी या नाटकाचे दिग्दर्शकही तुम्ही आहात आणि एक छानसा भूमिकाही तुम्ही केलेली आहे, रोल केलेला आहे, तर काय सांगाल या नाटकाबद्दल प्लीज?
हे नाटक प्रभावळकर साहेबांचं आहे, त्यांनी असं लिखाण केलं आहे. त्यामुळे नाटक दिग्दर्शित करताना म्हणा किंवा अभिनय करताना म्हणा की त्यांचा जो अस्सल विनोदपणा आहे, जो विनोद त्यांनी नाटकात लिहिला आहे, जो अत्यंत उच्च दर्जाचा आहे, जो प्रासंगिक विनोद आहे, तो शक्यतो आजकाल बघायला मिळत नाही. तो आम्ही फक्त जपण्याचा प्रयत्न केला आहे. ऑफकोर्स आम्ही त्यांच्या एवढी उंची नाही गाठू शकत, कारण ते फार महान आहेत ते. पण आम्ही नक्कीच आमच्या परीने पूर्ण प्रयत्न केला आहे की आम्ही त्या भूमिकेला म्हणा किंवा त्या लिखाणाला आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे, एवढंच सांगू शकतो.
आणि अशा प्रकारचा विषय आणि अशी नाटकं आली पाहिजेत रंगभूमीवर, यासाठी काही किंवा मराठी प्रेक्षकांनी नाट्यगृहांकडे आलं पाहिजे, तर काय आवाहन कराल या नाटकाच्या निमित्ताने?
निमित्त आव्हान फक्त एवढंच करू शकेन की काय नाटक सादर करणं किंवा नाटकासाठी कष्ट घेणं, मेहनत घेणं हे आम्हा कलाकारांचं काम आहे, परंतु नाटक जगवणं हे फक्त प्रेक्षकांच्या हातामध्ये आहे. त्यामुळे नाटक कुठलंही असो, मी म्हणत नाही की माझंच नाटक घेऊन बघा, नाटक कुठलंही असो, तुम्ही नाटकाला या भरभरून प्रतिसाद द्या. आवडलं तर तुम्ही पाठही थोपटा आणि नसेल तर तुम्ही आमच्याशी संवाद साधू शकता, पण नाटकाला या, कारण नाटक जगवणं हे आपल्या मराठी प्रेक्षकांचं प्रथम कर्तव्य आहे असं मी म्हणतो. कारण आता जे सगळे OTT म्हणा किंवा मोबाईल्स म्हणा, हा जो काही अटॅक झालेला आहे ना, यामुळे एक सारखी भीती मनामध्ये असते की आपले प्रेक्षक बाहेर जाऊ नये म्हणून. पण अस्सल अभिनय म्हणा किंवा अस्सल कस जो असतो अभिनयाचा, तो तुम्हाला नाटकातच बघायला मिळणार आहे आणि हे तुम्हीच ते नाटकाचं आयुष्य वाढवू शकतात हे तुम्हाला मी सांगतो.
हां, आणि अक्षय आणि तू अक्षयाबरोबर दोन्ही सगळ्या कॅरेक्टर्स म्हणजे सगळ्याच टीमबरोबर काम करतानाचा अनुभव कसा होता आणि दिग्दर्शनाचा अनुभव कसा होता?
Thank you. कसं की आता अक्षय आणि मी, आम्ही जवळजवळ 10-12 वर्षापासून चांगले मित्र आहोत. प्रायोगिक लेवलला आम्ही अनेक नाटकं केली आहेत. म्हणजे मी तर असं म्हणेन की आत्तापर्यंत अक्षयने जेवढी काही कामं केली सगळी माझ्याच नाटकात केलेली आहे.
हं.
त्याचं लिखाण आणि दिग्दर्शन मीच केलं आहे आत्तापर्यंत सगळ्या नाटकांचं. त्याला माझ्या एका राज्यनाट्याच्या नाटकामध्ये the last व्हॉइसरॉयमध्ये त्याला मेडल पण मिळालं होतं. आम्ही अगदी जुने मित्र आहोत, त्यामुळे त्याचे प्लस पॉईंट मायनस पॉईंट हे मला माहिती आहे.
हं.
एक दिग्दर्शक म्हणून म्हणा किंवा एक लेखक म्हणून म्हणा की त्याला मला कुठे प्रेझेंट करायचं हे मला आधीपासून क्लिअर असतं. इव्हन नाटक लिहिताना तो डोक्यात असतो की हा मला काय देऊ शकेल, काय देऊ शकणार, हे सगळं मला माहीत असतं. आणि अक्षयाचं म्हटलं तर अक्षय अतिशय एक विनम्र अभिनेत्री आहे, अगदी सहज अभिनेत्री करते.
हं, हं.
तिला जेव्हा मी फोन केला पहिले की असा असा प्रोजेक्ट आहे डोक्यामध्ये आहे, ती अतिशय भारावून गेली.
हं.
तिचं एक वाक्य होतं, सर तुम्ही सांगाल त्या वेळेला मी यायला तयार, पण मला नाटक करायचं आहे.
वाह!
आणि तिने माझ्या पूर्ण टीमने, म्हणजे आता अमृता पण झाली, अमृताने तर हे नाटक करण्याकरता अनेक सिरियल सोडल्या, तिने नाटक करायचं आहे, नाटक करायचं, नाटक करायचं आहे.
हं, हं, हं. वाह!
आम्ही माझा प्लस पॉईंट सांगतो टीमचा की आम्ही आत्तापर्यंत जी काही वेळ कुठे दिली असेल प्रॅक्टिसची, आत्तापर्यंत कोणीही एक सेकंदसुद्धा प्रॅक्टिसला उशीर केलेला नाही.
हं.
हे खूप मोठा प्लस पॉईंट आहे. त्यामुळे ते टायमिंग नाटकातही आमचं जुळून आलेलं आहे.
हां. खूप खूप आभारी. शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you very much.
कसं वाटलं नाटक? आवडलं सगळ्यांना? क्या बात आहे. इतरांना सांगणार? वा वा, नाही, thank you, thank you, thank you so much, thank you.
तुमची एनर्जी छान छान लागली.
आणि खरंच म्हणजे ह्या ठिकाणी प्रयोग करणं कायमच मजा आहे. आमच्या ह्या नाटक, आपल्या ह्या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग पण ह्याच ठिकाणी झाला होता आणि तेव्हा सुद्धा म्हणजे अतिशय म्हणजे खूप उत्तम तुम्ही प्रतिसाद दिला होता. आणि आज सुद्धा तुम्ही ज्या प्रकारे आम्हाला रिप्लाय दिले, रिव्हर्ट केलंय, सो मजा आली. Thank you, thank you, thank you so much.
Acharya 90 FM, 90 FM.